अमितदादा भांगरे मित्रपरिवारातर्फे श्री राहुल हांडे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. अत्यंत विश्वासू, मनमिळाऊ आणि कार्यक्षम सहकारी राहुल हांडे भाऊंना आपल्या वाढदिवसाच्या अनेक शुभेच्छा. तुमचे आरोग्य, यश आणि कीर्ती सदैव वृद्धिंगत होत राहो. तुमचं सहकार्य, तुमचा आत्मीय व्यवहार आणि जनसंपर्क हीच तुमची खरी ओळख आहे. शब्द कमी पडतील मनापासून शुभेच्छा द्यायला, कारण तुम्ही आमचा अभिमान आहात. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. श्री अमित अशोकराव भांगरे व मित्रपरिवार, जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरद पवार गट, अहमदनगर, संचालक, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, अहमदनगर.
ग्रामीण तरुणांसाठी सुवर्ण संधी. हरिश्चंद्र मेडिकल फाउंडेशन, Akole nursing कॉलेजमध्ये प्रवेश सुरू. विद्यार्थी व विद्यार्थिनी यांना आरोग्य क्षेत्रात करिअर घडवण्याची उत्तम संधी. कमी खर्चात उत्कृष्ट शिक्षण, 100% नोकरीची हमी आणि अनुभवी मार्गदर्शन. ही तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक सुवर्णद्वार आहे. GNM कोर्ससाठी प्रवेश सुरू. जागा मर्यादित. मोफत मार्गदर्शन, उत्तम हॉस्पिटल सुविधा, मुलींना वसतिगृह, नोकरीची हमी. वेळ घालवू नका, आजच संपर्क करा. 9420856016, 9309145909 आणि 9623927177.